नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं. पाहिजेत महात्मा फुले प्रतिष्ठान, वैराग, तालुका बार्शी संचलित नवीन माध्यमिक प्रशाला, धामणगाव दु, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. आमच्या शंभर टक्के अनुदानित विद्यालयात रिक्त असलेल्या कनिष्ठ लिपिक या पदास खालीलप्रमाणे जागा भरणे आहे. कनिष्ठ लिपिक पदसंख्या एक. शैक्षणिक पात्रता बी ए, बी कॉम कोणत्याही शाखेची पदवीधर, मराठी व इंग्रजी थर्टी फोर्टी टायपिंग आवश्यक आहे. त्यासोबतच M S C I T प्रमाणपत्र असणे बी आवश्यक आहे. संवर्ग खुला आहे. मुलाखतीचे ठिकाण दिनांक नऊ अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता महात्मा फुले प्रतिष्ठान, वैराग, धामणगाव दु, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. टीप: सदर मुलाखतीस शैक्षणिक कागदपत्रासह स्वखर्चाने उपस्थित राहावे. मुख्याध्यापक श्री प्रदीप कुमार दादाराव गोरे, अध्यक्ष डॉक्टर गौतम जगताप. अशाच नवनवीन जाहिराती पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करा.